नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. भव्य असं आज एक ओपन bailgada शर्यत मैदान तांबवे कराड या ठिकाणी मित्रांनो होत आहे. जुना आणि पारंपरिक यात्रेचं मैदान आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपला आवडता दशम हिंदकेसरी bakasur हा मित्रांनो पाहण्यासाठी आलेला आहे. आपल्याला माहीत असेल, बरेच वेळ झाले मित्रांनो bakasur प्रेमी असतील ते मॅसेज करत आहेत की bakasur कोणत्या गटामध्ये कळणार आहे किंवा पैरा कोण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर कळालंच असेल, कारोंडीकरांचा चिक्या आणि bakasur ही एक टॉपची अपराजित जोडी आज या तांबवे पारंपरिक मैदानामध्ये पळणार आहे. जेव्हा जेव्हा मित्रांनो ही गाडी पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरचाच मानकरी या गाडीनं मित्रांनो ही गाडी झालेली आहे. ते ज्या ज्यावेळेस पळेल त्यावेळेस गुलालाची मानकरी ठरून प्रथम क्रमांकच मित्रांनो या गाडीनं पटकवला आहे. अशी एक जबरदस्त अपराजित जोडी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे जे लाईव्ह लॉट काढण्यात येत आहेत, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो bakasur आणि चिक्याच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 21, तास क्रमांक 4. या गट क्रमांक 21मध्ये तुम्हाला ही एक टॉपची A1 जोडी मित्रांनो पाहायला मिळेल. तर आता मित्रांनो बघूया आता कशा पद्धतीचा पळ ही जोडी दाखवते आणि या मैदानामध्ये गुलालास पात्र ठरते आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.